हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. चला आता मी सुरुवात इथून केली कारण मला ना या बेडशीटबद्दल परत तुम्हाला सांगायचं आहे. मला ॲक्च्युली डाऊट होता की याचा कलर जाऊ शकतो, कारण डार्क मँगो कलर आहे. असं वाटलं मला की डार्क कलर असले ना की ते थोडे जातात, पण खरंच एवढी स्वस्त बेडशीट आणि अजिबात तिचा कलर गेला नाही, ॲज it is ती होती. म्हणून तुम्ही जर घेतली असेल ना तर खरंच चांगली आहे. अजूनही घ्यायची असेल तर अजिबात जास्त विचार करू नका, लगेचच तुम्ही घेऊ शकता.
तर मी आहे ना दोन तीन दिवसापासून ऑब्झर्व करते, जसं आपण नाही का स्वतःलाच आरशात बघत असतो किंवा चालता चालता आपली नजर पडते, तसेही घरात भरपूर असे मिरर आहे तर आपोआप नजर पडतेच. पण मलाच स्वतःला ना असं फील होतंय, आत्ता जरा मी हे असं टॉप घातलंय म्हणून काय माहिती आता तुम्हाला दिसतं की नाही दिसत, पण मलाच स्वतःला ना असं फील होतंय की थोडीशी मी अशी बारीक झाली आहे. आता फील होतंय की ॲक्च्युअलमध्ये झालंय ते माहीत नाही, पण खूप दिवस झाले मी वेट पण चेक केलं नाही. तर सगळ्यात आधी आता वेट चेक करेल. आणि आता हा जो पडदा आहे त्या पडद्याला माझा हात लागणार नाही असं शक्यच होणार नाही आहे. आणि खरं तर ना ही जी चेअर आहे, इतके रिकाम टेकडी चेअर आहे ना ही, असं वाटतं ही देऊन टाकावी. खाली वॉचमन आहे ना, त्यांना द्यायची का मी एकदा अश्विनला विचारते आणि देऊनच टाकते, मी विचारल्याशिवायच देऊन टाकते. कारण काय ना ही फक्त असा कपड्यांचा भार उचलते, बाकी ती काही कामाची नाही आहे. कारण रियांश अजून इथे बसून अभ्यास करत नाही आणि माझं मी खूप कमी, म्हणजे असं वाटतं मला की इथे बसून छान व्हिडिओ एडिट करावा किंवा एखादा व्हिडिओ छान बसून असा शूट करावा, पण माझं पण काही होत नाही. माझी एकच ती जागा फिक्स आहे बसण्याची एडिटिंगसाठी किंवा काही पण करायचं असेल तर मी माझ्याच जागेवर बसते. पण हा जो भार आहे ना तो आता खरंच नकोसा वाटतो. डिक्लटरिंगमध्ये ही चेअर पण खाली वॉचमनला नेऊन देते, जर नाही दिसली ना तर समजून घ्या की वॉचमनला दिली म्हणून. आता दुसरे कपडे मी लावलेच आहे, पहिले एक सिंगल बेडशीटच धुवून घेतली, कारण कपड्यांमध्ये वगैरे असं बेडशीट मी लावत नाही. आणि आता हे जे कर्टन्स आहेत ना त्याचे जे हुक्स आहेत ते मी लावून घेते. आणि अश्विन तर संध्याकाळी आज लवकर नाही येणार आहेत, त्यांची आज पार्टी आहे. तर कर्टन ॲटलिस्ट खूप हेवी कर्टन्स आहे, दोनच कर्टन आहे पण खूप जास्त हेवी आहे. तर उद्याच्या म्हणजे उद्या सकाळी तरी ॲटलिस्ट कर्टन्स लागले पाहिजे. आजचा दिवसभर ना खूप असा मोकळा वाटेल मला, कारण अश्विन आले तर ते पाच सहा वाजेपर्यंत येऊन जातात, पण आज त्यांची पार्टी आहे तर रात्री दहा अकरा वाजू शकते. आणि जेवणातही असंच आम्ही आज खूप टाइमपासवाला जेवण केलं. तर आता कर्टन्सला या हुक लावून घेते. आणि मला ना अजूनही डाऊट आहे की खरंच या हुक एवढ्याच होत्या, कारण जेव्हापासून कर्टन्स काढले ना त्या हुक त्या टेबलवर ठेवल्या होत्या आणि रियांशचा काही नेम नाही आहे, कारण त्याने केले आहेत असे कारनामे. सगळेजणांना बाहेर खेळतात त्यामुळे आवाज येतील. त्यांची दिवाळी आत्तापासून चालू झाली आहे. पण मी एकदा काउंट करते, पण जर का त्याने यातलं बाहेर फेकलं असेल तर मग त्याची काही खेर नाही आहे. मी काही म्हणणार नाही आहे, पण अश्विन काही सोडणार नाही आहे यावेळी, कारण त्यांनी ना मध्ये बरेचदा असं केलं आहे. हा जो बार आहे ना त्याचं जे बॅलेन्सिंग असतं ना ते आम्ही काढून ठेवलेलं ड्रॉवरमध्ये, आणि तो बॅलेन्सिंग तो घेऊन गेला आणि ते कुठे हरवलं फेकलं काही माहीत नाही आहे. तो रॉड जेव्हा वर सरकवायचा होता ना त्या, त्या बॅलेन्सिंगची गरज असते, तो जो असतो ना लेवल, त्याची गरज होती आणि तेव्हा आम्हाला कळलं की त्यांनी ते फेकलंय. त्यामुळे आत्ता पण मी तिथे मोजून आली आहे, या हुक आहेत सिक्स्टीन आणि तिथे मला रिंग दिसत आहेत सिक्स्टीनपेक्षा जास्त. पण तरी आता मी हे ॲक्च्युली यात चेक करते की हे खरंच सिक्स्टीनच आहेत की कमी आहेत. जर कमी असेल तर मी आत्ताच त्याला बोलवते आणि खरं खरं तो सांगतो, खरं खरं असं नाही आहे की खोटं सांगतो, जर केलं असेल तर खरं पण सांगतं, कारण त्याला माहिती आहे की पुढे काय होणार आहे. पण असो, मी आता पहिले हे लावून बघते आणि नंतर त्याला विचारते. चार पाच सहा सात आठ आठ बरोबर आहे, बरोबर आहे <laughs> बरोबर आहे. नाही फेकलं फेकलं नाही आहे यावेळी. वेट केल्याशिवाय कळणार नाही की फक्त फील होत आहे की ॲक्च्युअल वेट कमी झालंय. काही वेट कमी झालेलं नाही आहे, ॲज it is जेवढं आहे ना तेवढंच वेट आहे. पण ते वाटतं ना आपल्याला कधी कधी, किंवा दुसरे पण म्हणतात की बारीक दिसतेस गं, पण दुसऱ्यांनी तर काही म्हटलं नाही, मलाच माझं स्वतःला फील होत होतं. आता कसं ही रूम खाली आहे तर माझा विचार आहे की असं झालंय ना, म्हणजे जागा भरपूर आहे पण ती व्यवस्थित ऑर्गनाईज नाही केली ना, त्यामुळे असं वाटतं की जागा कमी पडते. त्या वॉर्ड्रोबचं मी नाही म्हणू शकत असं, कारण त्या वॉर्ड्रोबमध्ये भरपूर असे कपडे ठेवलेले आहेत. पण हा वॉर्ड्रोब असा आहे ना की यामध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज नाही आहेत माझे कपडे. आणि तसंही मी हे मान्य करते की वॉर्ड्रोबच्या बाबतीत मी खूप आळशी आहे किंवा मला ऑर्गनाईज वॉर्ड्रोब नसतो माझा कधी, म्हणूनच ना सगळ्यात अस्ताव्यस्त जर वस्तू असेल माझ्या घरातली कोणती तर ती वॉर्ड्रोब आहे. पण आत्ता जेव्हा मी ऑर्गनाईज करेल ना तेव्हा ते मी मेंटेन करण्याचा प्रयत्न करेल. खूप दिवसापासून मी हे सांगते, तुम्हाला सुद्धा वाटेल की ही नुसतं बोलते, कधी करते काय माहिती. सगळी साफसफाई झाली, फक्त वॉर्ड्रोब राहिले आहेत. आता झालंच ना तर हे, कारण या रूममध्ये आज कोणी नाही आहे काम करणारं आणि रात्री अश्विनला उशीर होईल, तर हे वॉर्ड्रोब मी क्लीन करते. पण यापेक्षा ना तो जो मेन वॉर्ड्रोब आहे ना बेडरूममधला, त्याची त्याला ॲक्च्युली ऑर्गनाईज करायची गरज आहे आणि ऑर्गनायझर आहेत माझ्याकडे, तर दोनपैकी एक वॉर्डरोब तर आज फिक्स आहे की ऑर्गनाईज होणार आहे. आणि आता पुढचं जे काम आहे ना ते मी हेच करणार आहे. माझ्याकडे जे ऑर्गनायझर आहे, त्यानंतर जे काय कपडे आहे ते कसे ऑर्गनाईज करते, कसे लावते, हेच मी तुमच्याशी शेअर करते. आणि हा सोडून पहिले तोच करते. जर मला वेळ मिळाला तर रियांशची मदत घेईल, कारण रियांशचा पण खूप मोठा इथे सेक्शन आहे. बाकी बेडशीट आणि ज्या वस्तू आणलेल्या असतात, जे डब्बे पॅक असतात ते सगळे मी या साईडने ठेवलेले आहेत. काही साड्या पण आहे, तर ते तुम्हाला सगळं दाखवेल की कसं ऑर्गनाईज केलं आहे. आणि फायनली I hope की ऑर्गनाईज होईल.
आज जरा माझा संध्याकाळचा चहा लवकरच झाला. एरवी मी अश्विनची वाट पाहत असते की पाच वाजता येईल, सहा वाजता येईल आणि मी उगाच थांबत असते. कधी कधी बनतो लवकर, पण आज काय करावं काही समजत नव्हतं, म्हणून म्हटलं की चला आपला संध्याकाळचा चहा घ्यावा, म्हणजे एक नवीन दिवस सुरुवात झाल्यासारखं वाटतं. आणि मग चहा घेतला की असं वाटतं की चला आता आपल्या कामांना सुरुवात करावी. आणखी एक बाल्कनीमध्ये अजून एक मस्त गोष्ट आली आहे, ती मी तुम्हाला आत्ताच नाही दाखवत, पण एक दोन दिवसात नक्की परत तुमच्याशी कधीतरी शेअर करेल.
तर चला आत्ता मी कपाट ऑर्गनाईज करायला सुरुवात करते. आणि हे जे ऑर्गनायझर आहे ना ते ॲक्च्युली मी खूप दिवसापासून मागवले होते, पण त्याचा एक काय प्रॉब्लेम झाला ना, आता <laughs> खरंच त्याच्यामुळे उशीर झाला. हे ऐकून तुम्हाला असं वाटेल की खरंच त्याच्यामुळे उशीर झाला, पण काय झालं ना, हे मी एका बॅगमध्ये भरून ठेवलं होतं आणि अश्विनी ती बॅग टाकली बेडमध्ये. आता बेड काही आमचा जास्त ओपन होत नाही, एकदा तो ओपन केला की बहुतेक म्हणजे तीन चार महिन्यातनं एकदा होत असेल, तो पण नाही. आणि मग हे आतमध्ये गेल्यानंतर ते बाहेर काढणं काही झालं नाही. आणि म्हणून म्हटलं तशीही मी आळशी आहे, मी खूपदा म्हणत असते, मी पण काही फोर्स केला नाही, पण आत्ता बेड ओपन केला होता, त्यामधलं मी हे सामान काढलं आणि म्हटलं चला आत्ता ही वेळ आहे कपाट ऑर्गनाईज करायची. तर हे असे ऑर्गनायझर आहे, याचे तीन सेट आहेत. या आधी पण मी शेअर केले आहेत, पण त्याला खूप दिवस झाले. तर आता मी ऑर्गनाईज केल्यानंतर खरं तर सांगेल की कशाची क्वालिटी कशी आहे, वापरल्यानंतर ॲक्च्युली जास्त कळतं. आणि हे जे ऑर्गनायझर आहे ना याचा सहाचा सेट आहे, हे पण असेच ऑर्गनाईज होतात. तर आता मी व्यवस्थित सेक्शन वाईज ऑर्गनाईज करते. माझा पण फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे. आणि पहिले कसं असायचं ना, वॉर्डरोब मी दाखवत नाही सहसा, कारण खूप मेसी असतो. पण आता ऑर्गनाईज करायच्या आधी म्हटलं एकदा तुमच्याशी शेअर करते. हे एक डी आय वाय ऑर्गनायझर मी तयार केलं होतं. यामध्ये बऱ्यापैकी ड्रेसेस आहेत, बाकीचे वन पीस, शॉर्ट्स, त्यानंतर कुर्ती, सगळं ना खूप मेसी झालं आहे. मग खालच्या सेक्शनमध्ये आणि वरच्या सेक्शनमध्ये साड्या आहेत, पण त्याही काही व्यवस्थित ठेवलेल्या नाही आहेत. तसंच आता माझं तर सोडा, पण अश्विनचा सेक्शनही सेम असतो. असं नाही आहे की मीच गबाडी आहे. हे बघा, हा आहे अश्विनचा सेक्शन आणि आम्ही दोघंही सारखेच आहे या बाबतीत. तर आता मी माझा तर करणारच आहे, पण अश्विनचाही करून देते, म्हणजे सरप्राईज पण होईल. आज अश्विन घरी नाही आहे आणि त्यांना मी म्हणत असते की करत जा करत जा, पण काय होतं ना, त्यांनाही कंटाळा येतो आणि मलाही कंटाळा येतो. आता दोघांपैकी एक जर असा असला असता ना तर ॲटलिस्ट दुसऱ्यानी पण तसं करण्याचा प्रयत्न केला असता. पण हा जो आमचा आहे म्हणजे ही जी सवय आहे ती दोघांची सारखी असल्यामुळे एक तर दोघांचं होईल किंवा दोघांचंही होणार नाही. असो, आता तुम्ही वॉर्डरोब तर बघितला. आता सगळ्यात आधी तर मी सगळं कपाट खाली करते आणि बघते, त्यानंतर सेग्रिगेट करते, कारण पहिलं ऑप्शन हेच आहे की सगळं खाली करा, त्याशिवाय आपल्याला काही कळणार नाही की काय काय सेग्रिगेट करायचं आहे, कुठे काय ठेवायचं आहे. आणि जेवढं मला ऑर्गनाईज करता येईल तेवढं मी प्रयत्न करते. सो चलो, आत्ता ॲक्च्युली मला वाटतंय की मी बरोबर केलं आहे की अश्विनच्या ॲब्सेन्समध्ये हे सगळं काढलं आहे, कारण हा आणि हा कप्प्यातच अर्ध्यापेक्षा जास्त बेड भरला आहे. अजून तर मी पूर्ण एक सेक्शन काढलेला पण नाही आहे. आणि नेहमी मग आपल्या स्त्रियांचं किंवा सगळ्यांचंच असं असतं, एवढे सगळे कपडे असतात तरी आपण नवीन विकत घेतच असतो, त्यातल्या त्यात माझ्याकडे काहीतरी चांगलं घालण्यासारखं नाही आहे असं आपण म्हणत असतो. पण आता मी ना खूप जास्त मोह ठेवणार नाही आहे. जे कपडे मी खरंच वापरत नाही ना ते असं वाटतं आपल्याला की नवीनच आहे, त्यानंतर मी आणखी थोडीशी बारीक झाली किंवा आणखी कुठे इथे जायचं असेल तिथे जायचं असेल तर हा कुर्ता, हे टॉप, हे असं ते घालेल, तर हा मी मोह आता सोडणार आहे खरंच. आणि जे मला वाटतं ना ते सगळं मी तिथे डायरेक्ट थ्रो करते आता. तर I hope की लवकर होईल. आणि एक सेक्शन काढला, हा सेक्शन काढते. या सेक्शनमध्ये ना बऱ्यापैकी वन पीसेस आहेत जे ऑलरेडी सेट आहे, ते फक्त मला त्या ऑर्गनायझरमध्ये ठेवायचे आहेत.
सगळे शेल्फ मी मुद्दामच खाली केले नाही, नाहीतर वॉट म्हणजे बेडवर अजिबात जागाच नसती. पुसून घेतलं सगळं आणि हे सेट करायचा प्रयत्न करत होते तर हे ना उभे बसतच नाही. आता असे आडवे ठेवले तर बघा समोर अशी थोडीशी जागा आहे ती वेस्ट जाणार आहे, पण ठीक आहे म्हटलं जाऊ दे, तेवढंच ते सुंदर दिसेल. तर हा एक वन पीसचा जो सेट आहे तो मस्त ऑर्गनाईज झाला आहे. आणखी एक खूप महत्त्वाचं जे आपण सगळेच जण करत असतो, आता डिक्लटरिंग आपल्याला माहिती आहे, पण कपड्यांच्या बाबतीत आपला इतका जास्त मोह असतो ना की आपल्याला ते अजिबात टाकावेसे वाटत नाही. पण साड्यांच्या बाबतीत ते एक वेळ ठीक आहे, पण असे कुर्ते किंवा कितीतरी ड्रेसेस असतात जे आपण तसेच ठेवत असतो, कधी बारीक होईल तेव्हा घालेल किंवा या फंक्शनला घालेल, या पार्टीत घालेल असं म्हणता म्हणता ते वर्षानुवर्ष ठेवून असतात आणि त्याचा पॅटर्नही मग बदलून जातं. जसं की आत्ता हे जे कुर्ते आहेत ना ते पॅटर्न खूप जुनं झालं आहे, आता मी ते घालतही नाही. नवीन नवीन ड्रेस जे येतात ते आपण घालत असतो, पण ते तसेच ठेवले. जसं की हे एक पॅटर्न पहिले खूप हे चालायचं, अम्ब्रेला ड्रेसेस म्हणतो आपण त्याला, पण आता हे नवीनच आहेत. नवीन म्हणजे आपण खूप जास्त तर तसेही घालत नाही, त्यामुळे ते नवीन वाटते. जर कोणाला खरंच दिले ना तर त्यांना खरंच आवडेल. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टी मी वेगळ्या काढल्या, जे खरंच चांगले कपडे होते आणि थोडेफार मीडियम रेंजचे होते ना ते डोनेट करू शकतो आपण. म्हणजे आमच्या इथे आहे रिलायन्सचं, मी बऱ्याचदा नाव घेते, तर तिथे ना एक बॉक्स असतो, तिथे आपण नेऊन टाकू शकतो ते कपडे, म्हणजे ज्यांना लागतात ना ते तिथून घेऊ शकतात. त्यानंतर मी आणखी दुसरी एक आयडिया केली, ती म्हणजे असं लेबलिंग. आता माझ्याकडे असं परफेक्ट लेबल नव्हतं, त्यामुळे मी कागदावरच नावं लिहिली आणि ती ना डबल टेपनी चिपकवली. आता खूप काम झालं होतं, म्हटलं आता तुम्हीही बोर व्हाल आणि मलाही थोडंसं वेगळं काम केल्यासारखं वाटेल, म्हणून आमच्या पोट्या पाण्याची सोय केली. मी आणि रियांशच होतो, अश्विन तर बाहेरूनच जेवून येणार आहे, त्यामुळे खूप तामझाम मलाही करायचा नव्हता, भूकही जास्त नव्हती आणि म्हटलं आमच्या दोघांचं होऊन जातं, म्हणून अगदी साधा सुधा पटकन होणारा स्वयंपाक केला आणि आम्ही दोघं मायलेकांनी जेवून घेतलं. माझं हे काम करताना बघून ना रियांशलाही हौस किती, त्यालाही वाटलं की आपलाही सेक्शन खाली करावा आणि लगेच सेक्शन खाली करायला गेला होता. बरं झालं मी त्याला थांबवलं, नाही तर आज काही खरं नव्हतं माझं. बारा तर मला सहज वाजले वाचले असते. पण म्हटलं की जाऊ दे, तुझा सेक्शन खाली करू नको, तू माझाच मला हेल्प करून दे. आणि असे माझ्याकडे ना छोटे जॅकेट्स आहेत, ते त्याला म्हटलं ट्राय करून बघ तुला होतंय का, पण ते काही त्याला व्यवस्थित दिसत नव्हतं. शेवटी म्हटलं चला फेकून देऊया. आणि असे डायरेक्ट मी थ्रो करते, जे खरंच मला वाटतंय ना की माझ्याही कामाचे नाही आहे, डोनेट करण्यासारखेही नाही आहे, तर ते मी डायरेक्ट फेकणारच आहे आता. आणि बाकीचं छोटे मोठे आता टॉप टी शर्ट्स राहिले, त्याला म्हटलं जरा हेल्प करून दे, कारण यालाच उशीर लागतो. एकदा का ऑर्गनाईज करायचं म्हटलं ना की आपल्याला वाटतं सगळं अगदी परफेक्ट झालं पाहिजे, पण बऱ्यापैकी आता हे व्यवस्थित सेट झालेलं आहे. आणि लेबलिंग बघा, तुम्हाला हसू येईल, पण सध्याचं मी टेम्पररी असंच लेबलिंग केलं.
तर अशा प्रकारे माझा वॉर्डरोब ऑर्गनाईज झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या डोक्यात जी चांगली गोष्ट आली ती म्हणजे हे लेबल्स लावून ठेवणं. आता मी असेच, अ, जसे माझ्या डोक्यात आलं ना की असं लिहून ठेवायचं, तसे लेबल्स लावून ठेवलेले आहे. आणि अजूनही ना, अ, काही, अ, म्हणजे जागा एक्सचेंज होऊ शकते. जसं साड्या मला पूर्ण इथेच ठेवायच्या होत्या, पण काय झालं इथे पूर्ण साड्या येत नव्हता. तो जो, अ, बॉक्स आहे ना, हा ऑर्गनायझर आहे, तो असा उभा येत नाही, त्यामुळे जसं बसेल तसं मी आता ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि या ज्या साड्या आहेत ना, या ॲक्च्युली मी कॅरी बॅग्समध्ये ठेवल्या आहेत. तर त्यासाठी मला जे साडी कवर येतं प्लास्टिकचं, जसं हे आहे ना रेड कलरमध्ये मोस्टली, आणि हे सगळे मी अमरावतीहून आणलेले आहे, इथून एकही घेतलं नाही. पण आत्ता मला ऑनलाईन ऑर्डर करावे लागतील जर हे व्यवस्थित ऑर्गनाईज करायचं असेल. त्यानंतर अजून एक डाऊटफुल गोष्ट म्हणजे हा सेक्शन. आता हा सेक्शन आहे रोजचे वापरायचे कपडे आहे त्याचा. आत्ता मी कसे बसे एकत्र ठेवलेत, पण आपलं असं असतं ना की भरपूर सारे कपडे आहेत घरी घालायचे, टी शर्ट्स, कुर्ती, बरंच काय काय आहे. आणि रोज असं वाटतं की काहीतरी वेगळं घालावं, पण ते वरच भेटेल असं नाही आहे. त्यामुळे हे माहिती नाही की किती, अ, काय म्हणावं त्याला आता, म्हणजे, अ, किती वर्क करेल की शेवटी ते जे आहे शेवटी याच्यावरच येईल. ते मी एक्सपिरियन्स केल्यानंतर किंवा आता रोजची वापर जशी राहील त्यावरून डिसाईड करेल. आणि हा जो एक बॉक्स आहे ना छोटा, याला कवर करायचा आहे. या मी, यात मी सगळे इनर वियर्स ठेवलेले आहे. हा, हे जिम वियर आहे.
बाकीचं ऑलमोस्ट सगळं ऑर्गनाईज झालेलं आहे आणि आत्तापुरती एवढंच. तो जो सेक्शन आहे ना तो आता काही मी करू नाही शकत, कारण साड्या व्यवस्थित ठेवणे, त्यानंतर सगळ्या कपड्यांची फोल्ड करून ते व्यवस्थित ठेवणे खूप उशीर झाला. ऑलरेडी मी उशिरा चालू केलं होतं, पण ठीक आहे, अशा पद्धतीने माझं वॉर्डरोब ऑर्गनाईज झालेलं आहे फायनली. आणि आता थोडासा बेडवर पसारा आहे, जे डिक्लटर आहे किंवा फेकायचे आहेत, द्यायचे आहेत, ते सगळे मी वेगळे काढलेले आहे या सेक्शनमधले. तर काही गोष्टी फेकायच्या आहेत तर त्या फेकून देईल आणि ज्या द्यायच्या आहेत ना त्या अशा वेगळ्या सेपरेट ठेवते काही. तर असा होता आजचं रुटीन. फायनली किती दिवसापासूनचं जे काम होतं ते आज झालं, दिवाळीच्या निमित्ताने म्हणा किंवा कशाच्याही, पण आता हे असं मेंटेन ठेवण्याचा मी प्रयत्न करेल आणि ह्याने माझी खूप खूप हेल्प होणार आहे. म्हणजे यात मी ॲक्च्युली असं लिहून ठेवलेलं आहे की jumpsuit, jeans and tops, one piece, shorts, त्यानंतर यात ऑल ओढणी, कुर्ती घरी घालणाऱ्या, व्हाईट प्लाझो, ब्लॅक प्लाझो, हे सगळं मी असं लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे कसं आता कशात असेल मला लक्षात राहणार नाही आहे, त्यामुळे तो लेबल वाचला की माझ्या थोडंसं लक्षात येईल आणि तेवढा कप्पा किंवा तेवढा एक ऑर्गनायझर मला काढावा लागेल. असो, कसं वाटलं हे ऑर्गनायझेशन नक्की सांगा आणि मी व्हिडिओला सुद्धा इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडेल आणि तुम्ही पण केला नसेल आत्तापर्यंत तर करून घ्या. आता हे ऑर्गनायझर आहे ना ते मी सगळे टॅग करते आणि वा तीन किती ऑर्गनायझर यूज झाले, एक दोन तीन चार पाच सहा सात ऑर्गनायझर यूज झालेले आहे. अजून दोन ऑर्गनायझर आहे ते मी तिकडे वापरेल. So that's it. चलो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय.